Audio Jungle.
आज आम्ही नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे एक अतिशय महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर निवेदन करण्यासाठी आपल्या इथे जमलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शाह यांनी राज्यसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात निंदनीय आणि अपमानजनक विधाने केली आहेत आणि त्यांच्या विरोधात आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आपण जे अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांबद्दल जे केलेले निंदनीय विधान आहे त्याची छोटी क्लिप आहे, ते मी आपल्या सर्वांना ऐकू इच्छितो.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिलता था. अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर.
परत एकदा.
इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिलता था.
या क्लिपवरून आपण असं अनुमान करू शकतो की केंद्रीय गृहमंत्री म्हणत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरणे हे आत्ताची फॅशन झाली आहे. ते पुढे असेही म्हण म्हणत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐवजी देवाचे नाव घेतले असते तर आपल्या स्वर्गात स्थान मिळालं असतं. आम्हाला असंच वाटतं की हे अमित शहांनी जे विधान अत्यंत चुकीचे विधान केले आहे, संविधान विरोधात आहे, राष्ट्रविरोधात आहे आणि हे विधान माजी मंत्री आणि राष्ट्रनेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि समस्त भारतीय नागरिकांचा अपमान करणारी आहे. केंद्रीय गृहमंत्री या बहुसंख्य लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचा देव मानतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुळेच आपल्याला संविधान मिळाले आहे, अन्यथा आपला देश गंभीर संकटात सापडला असता. आम्ही अमित शाह यांना सांगू इच्छितो की आपण कोण आम्हाला कोणत्याही स्वर्गाचा शोध नाही, आम्ही शोधत नाही आहे आणि आम्हाला असेही वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव अधिक आणि वारंवार घेतले पाहिजे आणि आम्ही ते घेतच राहू, हे आमचे काँग्रेसचे भूमिका असणार आहे. म्हणून अमित शहांनी जे म्हटले आहे ते अत्यंत अपमानजनक आणि चुकीचे आहे. आज आम्ही अमित शाह यांच्या विरोधात उभे आहोत आणि आम्ही त्यांची त्यांच्याकडून माफीही मागतो आणि त्यांची राजीनामाही मागतो आहे.
परंतु अमित शहा यांनी उत्तरही नाही दिलं, त्यांनी संसदेत त्यानंतर उपस्थितही राहिले नाही. ते भारतीय जनता पार्टी व आर एस एस हे सतत संविधानाच्या विरोधात राहिले आहेत आणि नेहमीच संविधान नष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला आहे. भूतकाळात पण आर एस एस असो का बी जे पी असो, संविधानाचा विरोध केला आहे, त्यांनी राष्ट्रध्वजाचा अपमान केला आहे, त्यांनी आरक्षणाचा विरोध केला आहे आणि आता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावालाही विरोध करत आहेत. भाजपला चारशे जागा चारशे सीट भेटणार असं त्यांनी नारा लावला होता, पण त्यांना अनेक मतदारसंघातून तेवढे सीट भेटले नाही. कदाचित हे एस सी असणार, एस टी असणार, ओबीसी समाज असणार, त्यांच्या विरुद्ध त्याचे संताप आहे ते बाहेर काढत आहे. आणि अमित शहाचे तोंडातून जे शब्द निघाले आहे ते भाजपची मानसिकता काय आहे ते खरं आपल्याला दिसून येते. म्हणूनच आम्ही नंदुरबार जिल्हा काँग्रेस समितीतर्फे चोवीस डिसेंबर रोजी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ, जे साक्री नाका नंदुरबार तालुका नंदुरबार जिल्ह्यात आहे, तिथे आम्ही भाजप विरुद्ध निदर्शने करणार आहोत. आणि काँग्रेस पक्षाने केंद्रात पण मला वाटतं देशभरात हे आंदोलन चालणार आहे. आणि जास्तीत जास्त करून मी जनतेला आवाहन करेल की बाबासाहेबांसाठी आणि बाबासाहेबांना जे अपमान केला आहे त्यासाठी आपण निषेध करण्यासाठी भाजपच्या विरुद्ध आणि अमित शहांच्या विरुद्ध निषेध करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. संपवतो.